श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा जून दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आज आलेली आहे वैशाख महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी शनीजयंती देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी असं म्हटलं जातं की आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांचे वंशज त्यांची पूजा करतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हा दिवस अतिशय शुभ आहे. कालसर्पदोष जो तुमचे जीवन कठीण करत आहे, तुमच्या कुंडलीतून कालसर्पदोष दूर करण्यासाठी दर्श अमावस्येला काही उपाय करावेत. हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्येला खूप महत्त्व आहे, पण त्यातल्या त्यात आज शनीजयंती देखील आहे, त्यामुळे या दिवशी केल्या गेलेल्या उपायांमुळे तुम्हाला सर्व अडचणींमधून, तुम्हाला असलेल्या सर्व दोषांपासून, शनीची साडेसाती असेल किंवा तुम्हाला कालसर्प दोष असेल, यापासून मुक्त होण्यासाठी हे उपाय खूप प्रभावी असू शकतात. तर एखाद्याचं जीवन जे आहे ते पूर्णपणे बदलून जाऊ शकते आणि खूप काही चांगले तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकते. तसं तर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण घरामध्ये सेवा व उपाय करत असतो, कारण अमावस्या ही तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस देखील आहे आणि या अमावस्येला देखील आपल्याला असेच काही साधे सोपे उपाय घरामध्ये करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज गुरुवारी आलेल्या दर्श अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल असा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी जी कापुरासोबत वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तीन महत्त्वाचे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा आपण सामना करत असतो. बघा, जी लोक रात्रंदिवस काम करत आहेत आणि त्यांच्या पदरी शेवटी निराशाच पडते, ज्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये वारंवार आर्थिक नुकसान सहन करावे लागते किंवा ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत, ज्यांच्या वैवाहिक जीवनातील समस्यांना त्यांना तोंड द्यावे लागत आहे, घरात आजारपण वाढलेली आहेत, एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच घरातील दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्यांच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा जो आहे तो निघून जातो. म्हणजेच पैसा, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नाही. अनावश्यक खर्च तुमच्या हातून होतात आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही ते करावे लागतात आणि त्यामुळे कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, कर्जबाजारीपणा झालेला आहे. यासोबतच कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद आहेत, कोणाशी कोणाचं पटत नाही, सतत घरामध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात.
पती पत्नीमध्ये पटत नाही, खूप वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला मूलबाळ होत नसेल, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तर ह्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष किंवा तुम्हाला जर कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतील तर त्यामुळे सुद्धा या समस्या तुमच्या आयुष्यामध्ये उद्भवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिदोष असतील किंवा शनीची साडेसाती सुरू असेल तरी देखील हे त्रास तुम्हाला होतात. बघा, शनिदेव जे आहेत ते न्यायाचे देवता मानले जातात. तुमच्या चांगल्या आणि वाईट कर्माचं फळ ते तुम्हाला देत असतात. त्यामुळे आजच्या या शुभतिथीवरती काही साधे सोपे उपाय करूनही तुम्ही तुमचे दोष, तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे घालवू शकता. तसं तर हे दोष, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी अनेक खर्चिक उपाय सांगितले जातात, पण प्रत्येकाला हे उपाय करणं शक्य होत नाही. त्यामुळे हे साधे सोपे उपाय काही विशिष्ट तिथींवरती करूनही तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीला आकर्षित करू शकता. एखाद्या व्यक्तीच्या मेहनतीला फळ मिळू शकते, त्याचे वैवाहिक जीवन अधिक चांगले होते, त्यांचे आरोग्य सुधारते आणि त्यांची आर्थिक स्थितीही सुधारते. आणि म्हणूनच आज सहा जून दोन हजार चोवीस रोजी आलेल्या दर्श अमावस्येच्या दिवशी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. या उपायामुळे तुमची निश्चितपणे प्रगती होऊ शकते. संध्याकाळी जो आपल्याला उपाय करायचा आहे त्याआधी तुम्हाला घरामध्ये काही सेवा करता आल्या तर नक्कीच करा, ज्यामध्ये तुम्ही आंघोळ वगैरे झाल्यानंतर भगवान शंकरांची पूजा करायची आहे, त्यांचं ध्यान करायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये शक्य असेल तर तुम्ही मसूर आणि एक संपूर्ण नारळ प्रवाहित करायचा आहे. यासोबतच आजच्या दिवशी पिंपळाची झाडाची पूजा करून त्यांची सात वेळा प्रदक्षिणा करायची आहे आणि अमावस्या असल्याने गरीब आणि गरजूंना यथाशक्ती तुम्हाला दान देखील करायचं आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी आज शनिदेवांच्या मंदिरामध्ये आवर्जून जावे. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तिथे तुम्ही तेल चढवू शकता. असं केल्याने देखील शनीची साडेसाती असेल किंवा शनीचा जो प्रभाव तुमच्या आयुष्यावरती आहे तो हळूहळू कमी होईल आणि शनिदेवांचे आशीर्वाद मिळाले तर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होता येईल. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावायची. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर एक पंती तुम्हाला घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत, वास्तुदोष म्हणा किंवा तुम्हाला असलेले पितृदोष, ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी तुम्हाला या मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी खाली तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा किंवा तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक मानले जातात, त्यामुळे मातीच्या भांड्यामध्ये बुडाशी तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहेत. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या, पण दोघांच्याही खाली तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, कारण हे मातीचं भांडं किंवा पंती जे आहे ते गरम होऊ शकते. आता या तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतो, सकारात्मकतेचा संचार भीमसेनी कापरामुळे घरामध्ये वाढतो. पण भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्या. त्यावरती तुम्हाला एक चमचा शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप यासाठी की तो कापूर बराच वेळ प्रज्वलित राहतो आणि तुपाचे उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी करत असतो.
शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. आता या कापरासोबत तुम्हाला अजून काही वस्तू घरामध्ये असलेल्या जाळायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत, त्यासोबतच तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ जे आहे ते नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं, त्यामुळे चिमूटभर खडे मीठ घ्यायचं. यासोबतच आपल्याला आपल्या घरात जर पिवळी मोहरी असेल तर ती थोडीशी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी वापरता येईल का, तर नाही, तुम्हाला या उपायासाठी पिवळ्या मोहरीचाच वापर करायचा आहे. पिवळी मोहरी घरामध्ये ठेवावी, याचा अनेक उपायांसाठी तुम्हाला फायदा होतो, त्यामुळे चिमूटभर पिवळी मोहरी यावरती टाकायची आहे. आणि आज शनीजयंती असल्यामुळे आपल्याला आवर्जून यावरती चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत. देवघरासमोर ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला तर श्रवण करून ही सेवा केली तरीही चालेल. जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत हा मंत्र जप जो आहे तो पठण करायचा आहे. थोडा वेळ देवघरासमोर हे मातीचं भांडं ठेवल्यानंतर तिथून ते उचलायचं आहे. घराच्या खिडक्या दारं हा उपाय करताना उघडे ठेवायचे आहेत. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे, यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष संपूर्णपणे नष्ट होतात. संपूर्ण घरामध्ये मातीचं भांडं फिरून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे आणि घराकडे तोंड करून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे तीन वेळा मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरवायचं आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत शक्य असेल तर दार उघडं ठेवायचं, शक्य नसेल तर सेफ्टी डोअर तुम्हाला लावून घ्यायचा आहे. ज्यावेळेस यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून जातील त्यावेळेस तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता पण त्या सगळ्या वस्तूंसोबत संपूर्णपणे नष्ट होते. या सर्व वस्तू जळून गेल्यानंतर जी रक्षा त्या मातीच्या भांड्यामध्ये तयार झालेली आहे ती तुम्हाला घरात आणायची नाही, तर त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला ही जी रक्षा आहे ती टाकून द्यायची आहे. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, आज अमावस्या पण आहे आणि अमावस्येचा दिवस हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. मग त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, त्यावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, दोन फूल असलेल्या लवंगा आणि दोन वेलची तुम्हाला यावरती ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला प्रज्वलित करण्यापूर्वी त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि ह्या सर्व वस्तू प्रज्वलित करायच्या आणि महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. सोळा वेळा करा आणि जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. हा मंत्र जप केल्यानंतर तुम्हाला हे मातीचं भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि त्यानंतर परत ते देवघरासमोर तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी तुम्हाला लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. ज्याही पैशांविषयीच्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतरच्या तिसऱ्या उपायामध्ये जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद भांडणं होत असतील, यासाठी तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या उशाखाली दोन दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि एक एक लवंग ठेवायची आहे. रात्रभर ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ न करता एक उपाय करायचा आहे. त्यासाठी एक छोटी मातीची पंती घ्यायची आहे. तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा किचनच्या बाल्कनीमध्ये जा आणि तिथेही मातीची पंती ठेवायची आणि उशाखाली ठेवलेल्या दोन दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि एक एक लवंग जी आहे ती बाहेर तुम्हाला जाळायची आहे. असं केल्याने तुमच्या पती पत्नीच्या नात्यामध्ये जी ही कटुता निर्माण झालेली आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.